ए, ही घेऊन ये आपलं काय म्हणतो.
बघ, दाखव दाखव.
लय भारी.
हो, एक नंबर म्हणजे कलर आता नको रुसान फुगीन दोघींच्या एकदम कसले भारी साड्या दोन्ही तर एकदम सेम दिसत ना, डिझाईन फिझाईन हेच होई करूयात मग.
मग हा ह्या तुम्ही
परकर घ्यायला हे कलर आतमध्ये.
सगळं झालं एवढं तरी परकर का घालावं लागतं ना त्यांना आता खाली.
परकर कशाला
अहो, मग परकराने फुगवतं ना असं.
साडी साडी मग ती कशी डायरेक्ट कसं लावायचं?
हा, परकरने फुगवत.
बांधा येईल आहे ते गोड्या आणा.
हा,
माऊ काय करते ग?
मस्तपैकी आपल्या लक्ष्मी बसवायच्यात ना आज आपल्याला, तर छान साड्या घालते त्यांना.
हम्म. हम्म.
सांग कशी वाटते साडींचा कलर?
साड्यांचा कलर चांगला वाटतोय.
सेम वाटतात का बाळा?
हा, सेम सेम.
सेम वाटतात ना साड्या?
एकाला साडी घातले, एकाला काय घातले मग?
आता घालायचे बाबू.
अच्छा,
श्री कुठे खेळतोय?
माहित नाही.
आणि आता झाल्यानंतर सांग ओके कसं झालेलं कसं नाही.
हा हा. मग छत कधी लावायची छत?
छत झालं की बाळा आता हे काय
ए, एवढं ठीक होईल ना?
नाही वर घे अजून ते लागणार आहे. ते तुला डेंजर आहे माहिती.
बरोबर, बारकी साडी घेतली तू.
मी घेतली वे बरोबर.
माऊ हे हात ते कोण हे हात कुठे लावायचे?
ते हात बाळा नाहीत लावायचे आता आपल्याकडे हे रेडीमेड वाले ना, त्याच्यामुळे आपण ते नाहीत लावत.
हम्म, ठीक आहे.
छान आहेत का ते पण?
हा.
ते लावूयात तुम्हाला.
हे डान्स.
कुठे लावायचं सांग, कुठं लावायचं बाबू?
हे आमचे भावल्या आणि हे आमची डेकोरेशन.
देवान छान आहे का बाबू?
घराच्या बाई, घराच्या बाई,
लक्ष्मी आली, लक्ष्मी आली, लेकरा बाळाच्या पायी लक्ष्मी आली, बाळाच्या पायी लक्ष्मी आली. पण कमी मारला पण काय थोडे
आमची तर कोण नाही आहे का नाही?
अरे माप लागते माप.
अगं बाबा, ह्यांनी पुत पुतळी ते लईच वटले वटले केले.
साड्या बघ त्या
सेम सगळे सेम. आपण आता या वेळेस सगळ्यांनी सेम साड्या बसवल्या ना केल्या.
हे ह्या साड्या व्यवस्थित झाली का? तीनशे तीनशे वाल्या. हा, तीनशे तीनशे वाल्या होतो.
त्यावेळेस त्यांनी आणलेल्या.
लागलं मी आधी आला
मोठ्या.
रिटायरमेंटला आली आता.
तुमच्या वयस रिटायरमेंटला आले नऊ आणा म्हणते.
हा, नवा आणा म्हणते.
किती भारी साडी धडा ती.
वरमाई झाल्यावर घालायची. आता कलावरीचा टाइम गेला आहे ना.
लक्ष्मी आली पुन्हा पाय आली, पाय आली लक्ष्मी आली पुन्हा पाय आली, सोळा सोळा पाय आली लक्ष्मी आली, पाय आली
लक्ष्मी आणि लाईट लाव रे, लाईट लाव ना.
तू ब्लॉगर चालू च्या गौऱ्या मस्तपैकी बसल्या. आता आम्ही चाललो आमच्या शेळीला करडं झाली ते पाहायला. आता लक्ष्मीला सगळं बसून झालं. आता आम्हाला लक्ष्मीसाठी चहा ठेवायचा आहे.
ते हे आहेत ना समोर ते गोल गोलवाले.
आणि नंतर थोड्या वेळाने आपल्याला भाजी भाकरी पण बनवायची त्यांच्यासाठी. आणि हा गणपती बाप्पासाठी. अशा पद्धतीने आम्ही सगळं सजवलं आहे छानपैकी. आणि नेमकं आमचा नाही का ह्याचा टोपच तुटलाय, आता तो आणाय जायचा आहे. म्हणजे उद्याच्याला तुम्हाला दोघींना पण टोप दिसल, आत्ता ह्याला नाहीये. आणि कशा वाटतात कमेंटमध्ये सांगा. थांबा मी एक मिनिट लाईट बंद करते. लाईटिंग वगैरे वेगवेगळी लाईटिंग आहे. हे मस्त, हे भाऊजींनी त्यांनी गेल्यावर आणलंय. खूप भारी. तर तीन बस ना ग, तीन है ना, तीन भाकरी.
एक्स्ट्रा मागितलं अजून देऊ, एक्स्ट्रा मागितलं तर अजून वाढू.
आधी एवढं तर खाऊ दे लक्ष्म्यांना. गणपती बाप्पाला छोटी, महालक्ष्म्यांना मोठी. आता आपण त्यांना ठेवूयात खायला तिघांना. जय महालक्ष्मी माता की जय. तर दिवा धूप वगैरे लावून घेऊयात.